आज आपण इलेक्ट्रिसिटी बिल कसं तयार करायचं ते पाहणार आहे. घरगुती वापरासाठी आपल्याला जे एक महिन्याचं वीज बिल येतं इलेक्ट्रिसिटी बोर्डाकडून, तर ती तयार करण्याची पद्धत कशी आहे किंवा आपण वीज जेव्हा वापरतो तेव्हा ती किती युनिट वीज वापरली हे कॅल्क्युलेशन कसं करायचे. तर आपल्या घरामध्ये जी विविध विद्युत उपकरणं असतात त्या विद्युत उपकरणांचा आपण किती वेळ वापर केला किंवा घरामध्ये बल्ब असतील, ट्यूबलाईट असतील, सिलिंग फॅन असेल, AC असेल, वॉशिंग मशीन असेल, इस्त्री असेल किंवा अजून गिझर असेल, मायक्रोवेव्ह ओव्हन असेल, मिक्सर आहे, तर ह्या सगळ्या साधनांचा आपण किती वेळ वापर केला आणि ही साधनं किती वॅटची आहेत हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आणि त्यांच्या त्या वॅटनुसार किंवा पॉवरनुसार आपण त्या किती वेळ वापरला ह्याच्यावरून आपल्याला काय होईल की किलो वॅट अवर KWH निघेल, यालाच युनिट असं म्हटलं जातं. आलं लक्षात? तर ही युनिट काढण्याची किंवा पॉवर कन्झम्पशन काढण्याची पद्धत आणि त्याच्यावरून युनिट काढण्याची पद्धत आणि युनिटनुसार जो काय विजेचा दर आहे प्रत्येक युनिटला त्याच्यानुसार कॅल्क्युलेशन करून वीज बिल कसं तयार करायचं आपण ते पाहणार आहे. या ठिकाणी एक विजेच्या बिलाचा आपण नमुना घेतलेला आहे, तो नमुना तुम्हाला दाखवतो आहे आणि त्याच्यानंतर आपण प्रत्यक्ष युनिट कॅल्क्युलेशन कसे करायचे आणि त्याच्यानुसार बिल कसं काढायचं ते आपण या ठिकाणी पाहणार आहे. तर हे एक महिन्याचं या ठिकाणी बिल आहे पहा. साधारणपणे या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर हे जे बिल आहे हे बिल नोव्हेंबर महिन्याचं या ठिकाणी दाखवलेलं आहे पहा. देय दिनांक 23/11/2000, देयक दिनांक 23/11/2020 म्हणजे 23/11/2020ला हे बिल तयार झालं, म्हणजे नोव्हेंबरचं हे बिल आहे आणि तिची देय दिनांक 14 डिसेंबर 2020पर्यंतची होती. तर अशा प्रकारे दर महिन्याला आपण जे काय वीज वापरली, जो काय लोड वापरला त्याच्यानुसार हे वीज बिल येत असतं. याच्यावरती जर तुम्ही पाहिलं या वीज बिलावरती तर ज्याच्या नावावरती कनेक्शन आहे त्यांचं नाव असतं, त्यानंतर बिलिंग युनिट जे आहे ते पूर्ण त्या ठिकाणी कुठल्या युनिटपासून ते बिल आलेलं आहे, बिलिंग युनिट कुठलं आहे या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर शिक्रापूर डिव्हिजनल या ठिकाणी सेंटर आहे, त्या ठिकाणाहून हे बिल आलेलं आहे. या ठिकाणी पूर्ण पत्ता दिलेला असतो. त्यानंतर मंजूर भार, लोड किती मंजूर आहे, किती वापरला आहे, हे सगळं डिटेल दिलेलं असतं. त्याचबरोबर या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं चालू रिडिंग, मागील रिडिंग हे दिलेले असतात. तर इथं जर तुम्ही पाहिलं तर मागील रिडिंग 27,052 होते आणि चालू रिडिंग 27,283. तर चालू रिडिंगमधून जर मागील रिडिंग वजा केली की एकूण वापर जो आहे, युनिट जे आहे, एकूण युनिट वापरात आलेले त्या महिन्याभरातले युनिट येतात. लक्षात, मीटरचे रिडिंग जेव्हा घेऊन जातात तर ते चालू रिडिंग असेल आणि मागच्या याच्यावरती बिलावरती जे असलं मागील युनिट, मग चालूमधून मागचे जर वजा केले की महिनाभराचे वापरलेले युनिट या ठिकाणी जर पाहिलं तर 231 युनिट दिसत आहेत. तर अशा पद्धतीने महिन्याभराचे युनिट किती झाले हे कॅल्क्युलेशन या ठिकाणी या बिलावरती आपल्याला दिसतं. त्यानंतर या बिलावरती जर फ्रंट पेजवरती, हे फ्रंट पेज आहे, याच्यावरती जर पाहिलं तुम्ही तर मागील काही महिन्यांचे किती किती युनिट वापर केलेला आहे या कस्टमरनी हे देखील या ठिकाणी तुम्हाला दिसतं. इथं जर तुम्ही पाहिलं तर पहा, डिसेंबर 2019पासून किती वापर झालेला आहे हे या ठिकाणी दिलेलं आहे. डिसेंबर 2019ला 243 युनिट, त्यानंतर जानेवारी 2020ला 230 युनिट, फेब्रुवारी 2020ला 204 युनिट हे पहा या ठिकाणी. त्यानंतर मार्च 2020 177 युनिट, एप्रिल 204, मे 204, जून 235, जुलै 102, ऑगस्ट, सप्टेंबर 2020 आणि ऑक्टोबर 2020. तर असे मागील काही महिन्याचे हे किती किती वापर झालेला आहे युनिटचा ते देखील या ठिकाणी दिलेलं असतं. याचा हे देण्याचा उद्देश काय असतो, जर कधी त्यांना सरासरी बिल काढण्याची, जसं आता कोरोना काळामध्ये बिल येत नव्हते तर त्यावेळी ते काय करायचे, सरासरी बिल देत होते. पहा, मार्चपासून जसं लॉकडाऊन झालं तर तेव्हापासूनची जी बिलं आहेत साधारणपणे मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट ही जवळजवळ 6 महिन्याची बिलं सरासरी येत होती. ते रिडिंगला येत नव्हते मीटर रीडर, तर ते हे जे वापर त्या कस्टमरने केलेला आहे याचं ॲव्हरेज काढून त्याच्यानुसार त्यांनी सरासरी बिलं दिलेली होती. आणि नंतर प्रत्यक्षात जेव्हा मीटर रीडर रिडिंग घेण्यासाठी यावं लागले तेव्हा मग ते समायोजित पण करण्यात आले. ज्यांचं ॲव्हरेज कमी आलं होतं किंवा त्यावेळी असलेले जर जास्त बिल भरलं गेलं असेल तर ते कमी देखील केलेलं आहे, किंवा जर काय कमी दिलं असेल ॲव्हरेजमध्ये काहींच्या नंतर जर वाढलं असेल तर काहींना बिलं जास्त देखील आलेले आहेत. त्याच्यामुळं आपण पाहत होतो पहा की म्हणत होती की आम्हाला बिल जास्त आलं, अमकं आलं, तमकं आलं, तर ते याच्यामुळं समायोजित केल्यामुळं काहींची जास्त आली, काहींची कमी आलेली होती, तर ते ॲव्हरेज दिलेलं होतं त्याच्यामुळं.
तर अशा पद्धतीने हे ॲव्हरेज बिल काढण्यासाठी काही महिन्यांचं या ठिकाणी मागील काही महिन्यांचं रिडिंग दाखवले असते की त्याच्या जवळपास जो वापर आहे हा नेहमीचा वापर त्याच्या जवळपास होत असतो. जर इथं तुम्ही पाहिलं तर 240, 230, 204 असे म्हणजे 200च्या पुढं साधारणपणे आलेलं आहे. पुन्हा जर त्याच्या अगोदर पाहिलं तर 204, 204, 235. तर अशा पद्धतीने वापर साधारणपणे 200 ते 240च्या दरम्यान वापर आहे असं गृहीत धरलं जातं. जर एखाद्याने एक अचानकच जर 100 युनिट आलं किंवा 50 युनिट आलं तर त्या ठिकाणी इलेक्ट्रिसिटी बोर्डाला हे पण कळतं की काहीतरी त्या मीटरमध्ये बिघाड झालेला आहे किंवा कस्टमरनी काहीतरी त्या ठिकाणी म्हणजे मीटरमध्ये घोळ केलेला आहे. तर असे देखील इलेक्ट्रिसिटी बोर्डाला शंका त्या ठिकाणी येऊ शकते. त्यासाठी ते काय करतात, मागचे काही महिन्यांचं बिल किती युनिट आलेलं आहे ते देखील पाहतात आणि मग जर अचानकच जर कमी आलं तर ते अचानक आपल्या घरी येऊन तपासणी देखील मीटरची करू शकतात किंवा इलेक्ट्रिक वायरिंगमध्ये काय मीटरपासून आलेल्या जे वायर आहेत त्याच्यामध्ये काय घोळ केलेला आहे का हे देखील ते पाहू शकतात, त्यांना तो अधिकार असतो. तर त्या अनुषंगाने आलेलं बिल बरोबर आलेलं आहे का नाही हे देखील पाहण्यासाठी या मागील काही युनिटचा जे आले दाखवलेलं आहे त्यांचा त्यांना इलेक्ट्रिसिटी बोर्डाला उपयोग होऊ शकतो आणि आपल्यालासुद्धा त्यानुसार बिल आलेलं आहे का नाही त्याच्या जवळपास हे पाहता येतं, जे आलेलं बिल बरोबर आहे का नाही युनिट, हे सरासरी पाहण्यासाठी आपल्याला उपयोग होऊ शकतो. तर ही माहिती सगळी या पहिल्या पानावरती दिलेली असते. त्यानंतर दुसरं पेज जे आहे या दुसऱ्या पेजवरती वेगवेगळ्या प्रकारेचे जे आकार आहेत आणि जे प्रत्यक्ष युनिटनुसार काढलेलं जे बिल आहे हे सर्व माहिती या ठिकाणी मागील पेजवरती दिलेलं असतं. यामध्ये साधारणपणे स्थिर आकार 100 रुपये एक फिक्स असतो आणि जो वीज आकार आहे हा वीज आकार मात्र प्रत्येकाचा वेगळा असतो. तर वीज आकार काढत असताना पहिल्या 100 युनिटला जो दर आहे हा कमी असतो आणि नंतरच्या ज्या युनिटचा दर आहे 100च्या पुढचा हा जास्त असतो. पहिल्या 100 युनिटपर्यंत जर तुम्ही पाहिला आता सध्याच्या दरानुसार इलेक्ट्रिसिटी बोर्डाचा जो दर आहे 0 ते 100 युनिटपर्यंत तो 3 रुपये 46 पैसे आहे इलेक्ट्रिसिटी बोर्डाचा. त्याचबरोबर 101 युनिट ते 300 युनिटला 7 रुपये 43 पैसे, 301 युनिट ते 500 युनिटला 10 रुपये 32 पैसे, 501 ते 1000 युनिटला 11 रुपये 71 पैसे आणि 501 ते 1000ला 11 रुपये 71 पैसे आणि 1000च्या पुढं जर युनिट गेले तर 11 रुपये 71 पैसेच आहे. तर अशा प्रकारे सध्याचे काय आहे ते विजेचे युनिटला दर आहेत आणि स्थिर आकार 100 रुपये हा फिक्स आहे. तर या ठिकाणी आपण एका 2 BHK घराचं वीज बिल तयार करणार आहे. तर सरासरी या ठिकाणी 300च्या पुढं एकूण युनिट असणार आहेत. तर विभागणी होताना 100 युनिटपर्यंत काही कमी होईल, 101 ते 300 युनिटला 7.43 प्रमाणे आणि 301च्या पुढे जे आहे ते 10 रुपये 32 प्रमाणे अशा पद्धतीने असतं. तर सरासरी आपण या ठिकाणी सगळ्याची सरासरी काढून एक 8 रुपये एकंदरीत आपण कॅल्क्युलेशनसाठी 8 रुपये विजेचा दर प्रति युनिट असं गृहीत धरणार आहे आणि त्याच्यानुसार बिल कॅल्क्युलेशन आपण या ठिकाणी करणार आहे. तर महिन्याचं बिल कसं काढायचे ते पाहणार आहे. या ठिकाणी जर पाहिलं तुम्ही तर हा जो वीज आकार आहे हा युनिटनुसार आणि दरानुसार काढलेला आकार असतो आणि स्थिर आकार मात्र 100 रुपये. त्याचबरोबर यामध्ये अजून काही गोष्टी समाविष्ट असतात. त्यामध्ये इंधन समायोजन आकार असतो, वहन आकार असतो, इलेक्ट्रिसिटी वहण्यासाठी जे त्यांनी वायर्स वगैरे वापरले असतात, तारा वापरले असतात, तर तो वहन आकार असतो. ते खराब झाले, जे आपल्याला वीज पुरवठा करतात ज्या पोलवरून, तिथल्या वायर्स तारा वगैरे खराब झाल्या तरी ते बदलण्याची जबाबदारी त्यांची असते. तर हा इलेक्ट्रिसिटी इलेक्ट्रिक करंट वहन आकार म्हणून जो आहे तो असतो. वीज शुल्क घेतात ते 16%नुसार. त्याचबरोबर जर तुमची थकबाकी जास्त दिवस राहिली तर ती थकबाकी देखील ॲड करून येते, त्याच्यावर कधीकधी व्याज पण आकारतात आणि कधीकधी जास्त जर घेतला असेल तर जादा रक्कम देखील तेवढी मायनस करून कमी वीज बिल येतं. ही सगळी माहिती ही या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर या पेजवरती, बॅक पेजवरती असते. आणि देयक जे दिलेलं आहे तुम्हाला बिल, ते बिल भरण्याची अंतिम तारीख देखील तुम्हाला दिलेली असते. या ठिकाणी जर पाहिलं तर देयक दिनांक, देयक रक्कम, देय दिनांक हे पहा 14/12 आणि या तारखेनंतर भरल्यावर किती येईल. त्यानंतर अजून एक आठवडा दिला जातो आणि त्याच्यानंतर भरले तर 10 ते 20 रुपये दंड करून पुढची अमाऊंट. तर अशा पद्धतीने ही माहिती ह्या पहिल्या पानावरती सर्व असते.
त्यानंतर आता आपण प्रत्यक्ष लोड कॅल्क्युलेशन कसं करायचं ते पाहूया. तर घरगुती वापराचे एक महिन्याचे वीज बिल तयार करणे. तर या ठिकाणी या प्रॅक्टिकलचा उद्देश काय आहे की घराचे एकूण पॉवर किंवा वॅटेज व खर्च होणारे युनिट काढणे आणि 30 दिवसाचे वीज बिल किंवा एक महिन्याचं वीज बिल तयार करणे. या उद्देशाने आपण या ठिकाणी हे लोड कॅल्क्युलेशन आणि युनिट किती होतात आणि त्याच्यानुसार युनिटच्या दरानुसार वीज बिल किती होणार आहे ते या ठिकाणी आपण पाहणार आहे. तर यासाठी एक नमुन्यादाखल आपण 2 BHK घरामध्ये असलेला लोड पाहणार आहे आणि त्याच्यानुसार एकूण युनिट अगोदर दिवसाचे काढायचे आणि त्याच्यानंतर महिन्याचे काढायचे. तर घरातील लोडचा तपशील या ठिकाणी पहा. अनुक्रम नंबर, उपकरण, लोड, वॅटेज किंवा पॉवर, संख्या ती किती वापरली त्याच्यावरून संख्या आणि वॅटेज याच्यानुसार एकूण वॅटेज किती तास वापरले आणि दिवसाचे युनिट. दिवसाचे युनिट म्हणजे काय, जे काय आपण पॉवर काढणार आहे वॅटमध्ये तिचं किलो वॅटमध्ये करून घ्यायचं, हजारने भागून आणि गुणिले त्याचे तास, वॅट गुणिले तास भागिले 1000 म्हणजे ते काय झालं KWH kilo watt hour. म्हणजे वॅट आवरचं हजारने भागलं की काय झालं किलो वॅट आवर. आलं लक्षात? आता पहा एक या ठिकाणी CFL bulb. तर सध्या आपण LED आणि काही ठिकाणी CFL असे दोन्ही प्रकारचे बल्ब घरामध्ये वापरतो. तर CFL आणि LED असे ॲव्हरेज 14 वॅटचे 10 बल्ब वापरलेत घरामध्ये आपण समजू वेगवेगळ्या खोल्यांमध्ये. असा एकूण पॉवर जी आहे ही एकूण WT म्हणजे टोटल पॉवर बरोबर वॅट किती आहेत 14 वॅट इंटू किती आहेत ते वापरलेत N म्हणजे संख्या 10, 14 गुणिले 10 बरोबर 140 एकूण वॅट. किती तास वापरले दिवसाला 8 तास, 8 तास वापरले म्हणजे एकूण वॅट 140 एका दिवसाचे गुणिले 8 तास बरोबर जे काय वॅट येईल त्याला 1000ने भागून किती झाले 1.12 kWH. आलं का लक्षात? त्यानंतर सिलिंग फॅन 70 वॅटचे 3, 210 एकूण वॅट झाले 3 फॅनचे मिळून, एक फॅन 70 वॅट म्हणून 3 फॅन मिळून 3 फॅनचं वॅटेज 210 वॅट झाली पॉवर. 8 तास वापरले तर जी युनिट आले हे 1.68. तर युनिट म्हणजे काय पहा, KWH, 1 KWH म्हणजे 1 युनिट. 1000 वॅट बरोबर काय झालं 1 किलो वॅट गुणिले 1 तास वापरलं, 1000 वॅट बरोबर 1 किलो वॅट गुणिले 1 म्हणजे 1 गुणिले 1 बरोबर किती झाले? 1 kWh म्हणजे 1 युनिट. जर 2000 वॅटचा गिझर असेल आणि तो 1 तास वापरला तर किती होईल? 2000 वॅट म्हणजे 2 किलो वॅट गुणिले 1 बरोबर 2 kWh म्हणजे 2 युनिट. समजा 1.5 किलो वॅट, 1.5 किलो वॅटचा हीटर 1 तास वापरला म्हणजे 1.5 गुणिले 1 बरोबर 1.5 kWh म्हणजे 1.5 युनिट झालं. 2 किलो वॅटचा हीटर की गिझर 1 तास वापरला किंवा अर्धा तास वापरला, समजा 2 किलो वॅटचा गिझर अर्धा तास वापरला म्हणजे किती युनिट होतील आता? 2 गुणिले 0.5 बरोबर 1 युनिट किंवा 1 kWh. तर अशा प्रकारे लक्षात कसं ठेवायचं? इलेक्ट्रिसिटी 1000 वॅट म्हणजेच 1 किलो वॅट तासभर वापरली की 1 युनिट पडलं. येते का लक्षात? जर ती 2 तास वापरली तर 2 युनिट पडले, अर्धा तास वापरली 1000 वॅट तर अर्धा युनिट पडला. तर अशा पद्धतीने किलो वॅट गुणिले ती किती तास वापरली ह्याच्यानुसार ती युनिट निघतं. तर AC 1000 वॅटचा AC 1, एकूण वॅट झालं 1000, 4 तास वापरलं, युनिट झाले 4, 4 kWh. त्यानंतर मिक्सर 400 वॅटचा मिक्सर 1, एकूण पॉवर झाली 400 वॅट, अर्धा तास वापरलं रोज तर 0.2 युनिट. वॉशिंग मशीन 500 वॅट, एक संख्या, एकूण पॉवर झाली 500 वॅट, अर्धा 1 तास तर किती झालं ते? अर्धा युनिट झालं. जर हे 2 तास वापरलं असतं तर 1 युनिट झालं असतं, कारण 500 गुणिले 2 बरोबर 1000 म्हणजेच 1 किलो वॅट म्हणजे 1 युनिट झालं असतं. इथं आपण 1 तास वापरतो आणि 500 वॅटचा आहे म्हणून ते अर्धा युनिट झालं. त्यानंतर पुढं पहा, फ्रीज 200 वॅट 1, एकूण वॅट 200, 12 तास वापरलं 2.4 युनिट. कॉम्प्युटर 50 वॅट 1, एकूण पॉवर 50, 2 तास जर वापर केला कॉम्प्युटरचा किंवा लॅपटॉप असेल तर 0.1 युनिट किंवा kWh. त्यानंतर मायक्रोवेव्ह ओव्हन 1500 वॅट, एक संख्या, एकूण पॉवर 1500 वॅट झाली, अर्धा तास वापर केला तर 0.75 युनिट म्हणजेच पाऊण युनिट. त्यानंतर गिझर 1000 वॅटचा आहे, संख्या 1, एकूण पॉवर 1000, 1 तास वापरलं 1 युनिट. TV 70 watt, एक आहे एकूण वॅटेज किंवा पॉवर किती झाली? 70 वॅट, 4 तास वापरले, 0.28 युनिट किंवा 0.28 kWh. तर अशा प्रकारे अजून काही समजा उपकरणं असतील, ट्यूबलाईट असतील, 36 वॅटची किंवा 40 वॅटची ट्यूबलाईट आहे, ती किती तास वापरतो त्याच्यानुसार, किंवा मोटर असेल, 1 HPची जर मोटर असेल तर ती 746 वॅट समजलं जातं किंवा 735.5 वॅट ती आपण एक तासवर वापरली तर ते 700.746 काय झाले? kWh झाले, पाऊण युनिट. तर अशा पद्धतीने हे काय झालं की एक दिवसाचे युनिट. तर एक दिवसाचे प्रत्येक उपकरणाचं वापर केल्यानंतर किती युनिट आलं ते आपण पाहिलं आहे की नाही. आता दिवसाचं एकूण युनिट करण्यासाठी आता काय करावं लागेल की दिवसभरात कोणकोणती उपकरणांनी किती युनिट खर्ची पडली त्याची बेरीज करायची. उदाहरणार्थ CFL 1.12, 1.12 बेरीज करायची सगळ्यांची, अधिक सिलिंग फॅन 1.68, अधिक ACचे 4 युनिट, अधिक मिक्सरचे 0.2 युनिट, अधिक वॉशिंग मशीनचे 0.5 युनिट, परत काय आहे फ्रीजचे अधिक त्याच्यामध्ये 2.4 युनिट, त्यानंतर कॉम्प्युटरचे 0.1 युनिट, त्यानंतर मायक्रोवेव्ह ओव्हनचे 0.75 युनिट, गिझरचा 1 युनिट आणि TVचा 0.28 युनिट. हे सगळ्यांची बेरीज, सगळी साधनं आपण पाहिली, याचा लोड पाहिला आणि त्याच्यानुसार युनिट काढले आणि या सगळ्यांची बेरीज केल्यावर किती आली? 12.03 युनिट. म्हणजे राऊंड फिगरमध्ये किती झाली ते 12 युनिट. म्हणजे एका दिवसामध्ये तुमचे 2 BHK घरासाठी 12 युनिट खर्ची पडलेले आहेत या उदाहरणानुसार. लक्षात. आता युनिटचा दर जो आहे हा 8 रुपये गृहीत धरा. मगाशी मी तुम्हाला सांगितलं त्याच्याप्रमाणे 0 ते 100ला कमी होता, त्यानंतर 100 ते 300पर्यंत त्यापेक्षा जास्त होता आणि 300च्या पुढं साधारणपणे 11 रुपये होता. तर सरासरी आपण या ठिकाणी 8 रुपये विजेचा दर आहे युनिटला असं गृहीत पकडलेलं आहे या ठिकाणी. त्यानंतर कॅल्क्युलेशन आता कसं करायचं बा, आपल्याला या ठिकाणी दिवसाचा लोड माहीत झाला आहे, लोडवरून आपण दिवसाला किती युनिट पडलेत हे माहीत झालेलं आहे. किती झाले दिवसाला? 12 युनिट आहे की नाही. त्यानंतर आता पहा, 12 युनिट एका दिवसाचे, 8 रुपये दर आहे प्रत्येक युनिटचा. दिवसाचे एकूण युनिट Y1 म्हटलं याला 12, 30 दिवसांचे युनिट Y2 बरोबर एका दिवसाचे युनिट गुणिले 30 दिवस, आहे की नाही? एका दिवसाचे युनिट किती आहेत? 12, 30 दिवस म्हणजे 30 दिवस गुणिले एका दिवसाचे युनिट. एका दिवसाला 12 तर 30 दिवसाला किती? 30 गुणिले 12 बरोबर 360 युनिट किंवा 360 kWh आपण त्याला म्हणतो. याच्यावरून काय झालं, आपल्याकडं आता युनिट आले, एकूण युनिट आले. किती आले महिन्याभराचे युनिट? 360. मग आता 30 दिवसाचं वीज बिल काढायचं. 360 युनिट गुणिले एका युनिटचा दर 8 रुपये, 360 गुणिले 8 बरोबर 2880 रुपये. आलं लक्षात? या ठिकाणी दिलेलं आहे पहा, Y2 म्हणजे काय 30 दिवसाचे युनिट किती आहे? 360 गुणिले एका युनिटचा दर 8 रुपये. तर अशा पद्धतीने 360 गुणिले 8 रुपये बरोबर 2880 रुपये. हे युनिटनुसार काय झालं, बिल किती आलं? 2880 रुपये. एका महिन्याचं युनिटनुसार बिल 2880 रुपये किंवा यालाच वीज आकार आपण म्हणतो. 2880 रुपये काय झाला? वीज आकार. आणि तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे बिलामध्ये काय असतं, अजून काय असतं? साधारणपणे स्थिर आकार असतो, आहे की नाही? तर हा स्थिर आकार साधारणपणे 100 रुपये असतो. आणि इतर काही समायोजित रक्कम असेल किंवा काही व्याज वगैरे असेल तर हे एक साधारणपणे 100 रुपये. म्हणजे एकूण कॅल्क्युलेशन केलेलं आपण जे काय बिल असेल युनिटनुसार त्याच्यामध्ये ॲडिशनल 200 ते 300 रुपये धरायचे. म्हणजे 2880 आणि इतर ॲडिशनल 200 धरलं तर 3080 किंवा 3100 रुपये एकूण आपल्या बिलावरती ते आलेलं बिल असेल. तर अशा पद्धतीने एक महिन्याचं जे वीज बिल आहे हे कॅल्क्युलेशन आपल्याला करता येतं. अशा पद्धतीने प्रत्येकाला आपल्या घरातला लोड किती आहे, कोणकोणते आपण साधनं वापरतो, त्याच्यानुसार ती किती तास वापरतो, त्या प्रत्येक साधनाचं, प्रत्येक उपकरणाचं, प्रत्येक बल्बचं, प्रत्येक ट्यूबलाईटचं, मोटरचं, ह्या सगळ्या साधनांचं जर आपल्याला पॉवर माहिती असेल, ते आपण किती तास वापरले हे जर माहिती असेल तर आपल्याला एका दिवसाचं कंजप्शन, लोड कंजप्शन काढता येईल. त्याच्यावरून प्रत्येक दिवसाचे युनिट काढता येईल, प्रत्येक साधनाचे युनिट, आणि त्या सगळ्या उपकरणांच्या युनिटवरून एकूण युनिट काढता येतील एका दिवसाचे, आणि एका दिवसाच्या युनिटवरून 30 दिवसांचे युनिट काढता येतील, आणि 30 दिवसांचे युनिट काढले kWh power kilowatt hour म्हणजेच युनिट काढले 30 दिवसाचे की गुणिले त्याला काय करता येईल तुम्हाला, प्रत्येक युनिटचा दर जो काय आहे त्या दराने गुणायचं, म्हणजे तुमचे काय होईल, एकूण पॉईंटनुसार बिल येईल आणि जे काही पॉईंटनुसार बिल आलं त्याच्यामध्ये स्थिर आकार आणि इतर समायोजित आकार ॲड करले की तुमचं ते साधारणपणे तेवढं ते एका महिन्याचं बिल असेल. म्हणजे युनिटचा दर माहीत असला, महिन्याभराचे तुम्हाला किती युनिट झाले माहीत झाले की सरळ गुणिले करायची, जे काय येईल. तर इथं या ठिकाणी आपण 2880 काढले, त्याच्यामध्ये अजून एक 200 रुपये जास्त धरायचे त्यांचा स्थिर आकार आणि इतर जे काय आकार असतील किंवा टॅक्स असतील त्याच्यासाठी, तर तेवढं साधारणपणे तुमचं बिल येईल. हे बिल तुम्हाला प्रत्येकाला आपल्या घरातलं काढता येईल किंवा शेजारच्यांनी कुणी जर विचारलं तुम्हाला की आमचा असा असा लोड आहे, साधारणपणे किती बिल आलं पाहिजे, आणि तुम्हाला विजेचा दर जर माहीत असेल, युनिटचा दर माहीत असेल तर तुम्हीसुद्धा त्यांना सांगू शकता तुम्ही किती किती कोणकोणती साधनं किती वेळ वापरताय त्याच्यानुसार तुम्ही त्यांना सांगता येईल. तर अशा पद्धतीने आपल्याला <clears throat> विजेचं बिल तयार करता येईल. लक्षात.